बिनु सत्संग विवेक ना होई, राम कृपा बिन सुलभ न सोई. ऐका ना दादा, संताविना प्राप्ती नाही ऐसे वेद देती. कितीही बिघडलेलं जीवन असू द्या महाराज तुमचं, संतांचा स्पर्श झाला की
ओ जन्म का सार्थक कुछ कर ले, संगत संतन की कर ले, संगत संतन की कर ले, हो संगत संतन की कर ले, संगत संतन की कर ले, हो संगत संतन की
साधूच्या संगती म्हणे आम्ही नवळखोजी देवा, निळा म्हणे आम्ही नवळखोजी देवा, तुकयाचा धावा करीत से, तुकयाचा धावा.
निळा म्हणे
म्हणे आम्ही नवळखोजी देवा, तुकयाचा धावा करीत, तुकयाचा धावा करीत. की कोळियाची कीर्ती वाढली गहन, केले रामायण रामा आधी, बोलीला वाल्मिक
ऐसे
ऐसेची करी.
प्रभू रामचंद्र जन्माला येण्याच्या अगोदर विश्वाचा मालक कर्तुम अकर्तुम अन्यथा कर्तुम ज्याची शक्ती आहे तो जगाचा मालक जन्माला येण्याच्या अगोदर प्रभू रामचंद्राने काय खायचंय, प्रभू रामचंद्राने कुठं जायचंय, प्रभू रामचंद्राने किती लग्न करायचे, प्रभू रामचंद्राने कोणाला किती बोलायचं हे अगोदर लिहून ठेवलेलं होतं. बोलीला वाल्मिक तैसेची करीन वर्तुनी दावीन नामा म्हणे. म्हणून तुमच्या आणि माझ्यासाठी जीवनात सर्वात मोठी संगती साधूची. संगतीचे शास्त्रामध्ये तीन प्रकार आहे, कुसंगत, सुसंगत आणि विसंगत. कुसंगतीने काय होतं, ढेकणाच्या संगे हिरा दुभंगला, कुसंगे नाडला साधू जायचा. अनमोल किमतीचा हिरा असू द्या, ढेकणाच्या संगतीत गेला की त्याचा नाश होतो. तसे कितीही माळकरी हिरे असू द्या, कितीही परमार्थ करणारी हिरे असू द्या, पण ते का एखाद्या दारुड्याच्या ढेकणाच्या संगतीत गेले की त्यांचा नाश झाल्याशिवाय राहत नाही. म्हणून माळकरी हिऱ्यांना माझी विनंती आहे, ढेकणापासून सावध राहा बरं, ते तुम्हाला कधी माळा तोडायला लावतील काही सांगता येत नाहीये. म्हणून जन्माला येणारा कोणताही मुलगा दारूची बॉटल सोबत घेऊन नाही येत, जन्माला येणारा कोणताही मुलगा तंबाखूची पुडी नाही घेऊन येत, गुटख्याची पुडी नाही घेऊन येतो. का तो दारू पितो, का तो गुटखा खातो, का तो बिड्या पितो, याचं कारण त्याला संगत वाईट आहे. म्हणून कुसंगती जीवनासाठी घातक आहे. ओढाळाच्या संगे सात्विक. मी तर या मताचा महाराज आहे, शंभर गाढवाचं मालक होण्यापेक्षा एका शायन्याचं नोकर झालेलं कधीही चांगलं. संत समागम एखादी परी व्हावे त्यांचे द्वारी श्वान याती. अरे संताच्या दारातलं कुत्रा जरी झालं तर फायदा पहा, तेथे रामनाम होईल श्रवण, घडेल भोजन उच्चिष्टाचे.
घडील भोजन
साधूच्या दरबारात बैल जरी झाला तरी ज्ञानोबराय तुकोबरायच्या सोहळ्यात दोन दोन लाख लोक बैलाचं दर्शन घेतात. महाराज कोणाचं घेतात? बैलाचं. साधू संतांच्या दरबारात घोडे जरी झाले तरी घोड्याचं दर्शन झाल्याशिवाय पालखी निघत नाही महाराज, हा नियम आहे. म्हणून कुसंगती कामाची नाही. विसंगतीने काय होतं प्रमाण घ्या. अं, कानडीने केला मराठा भ्रतार, एकाचे उत्तर एका नाही.
एका नाही.
मग तुमच्या आणि माझ्या जीवनासाठी सर्वात सुंदर संगती आहे सुसंगती. काही साधक निळोबरायकडे गेले, ओ निळोबाराया बोला ना, साधूच्या सहवासामध्ये गेल्यानंतर माणसाच्या जीवनाचा उद्धार होईल? निळोबाराय सांगतात साधू संतांच्या सहवासामध्ये गेल्यानंतर माणसाचा उद्धार होईल याची अपेक्षा, याची मनात तुम्ही शंका घेऊ नका. साधूच्या सहवासामध्ये गेल्यानंतर प्राण्याचाही उद्धार होतो. अभंगाचं पहिलं चरण.
महिषीपुत्र मुखी बोलवण श्रुती,
टाळ वाजवा, टाळ. हा
महिषीपुत्र मुखी बोलवण श्रुती, महिषीपुत्र मुखी बोलवण श्रुती, महिषीपुत्र मुखी ऐशी पुत्र मुखी बोलवणे श्रुती, ऐशी पुत्र मुखी बोलवणे श्रुती, ऐशी पुत्र
वा वा वा. जास्त गायल्यामुळं बी पावसाला इच्छा व्हायला लागली काय काय. मैसी पुत्रा मुखे बोलवणे श्रुती, चालवणे भिंती बैसोनिया. काही ताण नका घेऊ, आला तरी.